Mumbai, Pune, Pimpri चिंचवडसह एकोणतीस महापालिका आणि अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका पावसाळ्यापूर्वी होण्याच्या आशा आता मावळल्यात. प्रभाग रचना आणि ओबीसींना राजकीय आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर पुढच्या पंचवीस फेब्रुवारीला सुनावणी घेण्यात येणार असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. त्यामुळे पुढच्या महिन्यात निकाल लागला तरी निवडणुका तयारीसाठी लागणारा वेळ आणि पावसाळ्याचा विचार करता दिवाळीच्या आसपास किंवा दिवाळीच्या नंतरच निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते. अगदी पुढच्या डिसेंबरपर्यंतही निवडणुका लांबू शकतात असं म्हटलं जातं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं घोडं नेमकं अडलंय कुठं, कधीपर्यंत या निवडणुका होऊ शकतात, यासह अन्य मुद्द्यांचा घेतलेला बोल बिंदासनी आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे आपलं बोल बिंदासमध्ये स्वागत करतो. मागच्या पाच वर्षापासून राज्यातील महापालिकांसह एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रखडपट्टी झाली. पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबईसह एकोणतीस महापालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समितींच्या निवडणुका प्रलंबित असल्याचं दिसतंय. त्यामुळे लोकप्रतिनिधींऐवजी प्रशासकांमार्फत मनपा, नगरपालिकांचा कारभार सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परिणामी विकास कामांना मर्यादा आल्या असून रस्ते, पाणी, ड्रेनेजसह अन्य मूलभूत सुविधांकरिता नागरिकांना झगडावं लागतंय. आधी कोरोना लाटेनं निवडणुकामध्येच आडकाठी आणली. कोविड प्रभावामुळं अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणूक प्रक्रिया राबवता आली नाही. काही ठिकाणी पोटनिवडणुकांनाही याचा फटका बसला होता. त्यानंतर प्रभाग रचनेचा मुद्दाही मनपा इलेक्शनकरिता मारक ठरल्याचं दिसतंय. राज्यात आघाडी सरकार सत्तेवर असताना मुंबई वगळता अन्य महापालिकांसाठी तीन सदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार प्रभाग रचना करून आरक्षण सोडत काढण्यात आले. मात्र मधल्या काळात स्वतंत्र झाले आणि राज्यात mahayuti सरकार आलं. mahayuti सरकारने चार सदस्यीय प्रभाग रचनेला पसंती दिली. त्यामुळे आता पुन्हा चार सदस्यीय प्रभाग रचना करणं भाग आहे. प्रभाग रचना करणं, हरकती सूचना मागवणं, अंतिम प्रभाग रचना या साऱ्याकरता कमीत कमी नव्वद दिवसांचा कालावधी लागू शकतो. एकूणच प्रभाग रचना आणि निवडणूक तयारीचा विचार करता एप्रिल मे मध्ये निवडणुका घेणे शक्य होईल असं दिसत नाही. त्यानंतर जूनमध्ये लगेचच पावसाळा सुरू होईल. हे बघता पुढचे चार महिने निवडणूक होणार नाही हे नक्की. हे बघता दिवाळीच्या आसपास किंवा दिवाळीनंतरच निवडणूक होतील असं बोललं जातंय. महापालिकेच्या प्रभाग रचनेसह मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्यात. त्यावर अद्याप निर्णय होऊ शकलेला नाही. पुढील सुनावणीत तरी त्यावर निर्णय होईल का याबाबत साशंकता व्यक्त होते. विधानसभा निवडणुकीत mahayuti सरकारला चांगलं यश मिळालं. सरकारच्या बाजूनं चांगलं वातावरण असल्यानं सरकारचा कल निवडणुका घेण्याकडे राहणार असं म्हटलं जात होतं. पण सरकारही या निवडणुकीकरता सकारात्मक दिसत नाही. हे बघता या निवडणुका नेमक्या कधी होणार या प्रश्नाचं नीटसं उत्तर मिळताना दिसत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणात हौशा, नवशा, गवशांचा समावेश असतो. मागच्या चार वर्षापासून हे इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत.
हे बघता विधानसभेप्रमाणे महापालिका स्तरावर सुद्धा म्हणजे महापालिका लेवलला सुद्धा युती आघाडी जुळवून आणणं कठीण दिसत आहे. त्या चारही सदस्य प्रभागाबाबत सत्ताधाऱ्यांच्या मध्ये सहमती दिसत नाही. हे सगळे अंतर्विरोध इलेक्शनच्या मार्गात अडथळे आणण्याची शक्यता आहे, म्हणजे अडथळे आणताना आपल्याला दिसून येतात. या पार्श्वभूमीवर सगळ्या अडचणी बघता दिवाळीनंतरच निवडणुका होतील असं बहुतेक पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे उमेदवार आणि जनतेला आणखी एक दिवस वाट पाहावी लागणार हे नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करून कमेंट करून आम्हाला सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.